नमस्ते मित्रांनो, माझ्या नवीन ब्लॉगमध्ये आपण आता इंगळाई देवी मंदिरात आलेलो आहोत. तुम्हाला जर यायचे असले तर दाभोळमध्ये हे मंदिर आहे. आणि हे बघा, एकदम समुद्राच्या जवळ, किती छान आहे ना. हो का, हे मंदिर तुम्हाला जर इथे यायचे असले तर दाभोळमध्ये यायचे पहिल्यांदा. तुम्हाला लातूर ते खेड एक गाडी लागेल, तिथून खेडमध्ये आल्यावर खेड ते दापोली आणि दापोली ते दाभोळ आला, दाभोळ आला की बस स्टँड बस स्टँडमध्ये उतराल, उतराल की तिथल्या माणसांना म्हणजे तिथं जे लोक असतात त्यांना विचार विचारायचं दाभोळ बीच कुठे आहे, मग ते दाभोळ बीच दिसेल तुम्हाला. तिथून सरळ असे एकदम सरळ यायचं, मग हे तर तुम्हाला दिसणार हे इंगळाई देवीचे मंदिर. बघा कसे आहे समुद्रकाठी. चला तर आपण आता मंदिरात जात आहोत. हो का, हे आमचं आर्यन
मी हो म्हणजे याचा मोठा, माझा हे मोठा भाऊ आणि मी त्याचा छोटा भाऊ.
मला दाखवतो मधी.
तर इथं बघा, इथं चप्पल काढे.
आम्ही चप्पल काढत आहोत. आणि हो का, इथे असे लिहिलेले असेल श्री इंगळाई देवी मंदिर. काय असे मंदिर आहे. आता आम्ही इथे पाया पडून घेतो. तर चला, आमचे दर्शन झालेले आहे, बाहेर जाऊ आपण. हा माझा सगळ्यात छोटा भाऊ आहे. आणि हे बघा कशा लाटा येत आहेत जोरात जोरात. हे दाभोळचे इंगळाई देवी मंदिर आहे. येथून आम्ही बघत आहोत हे सौंदर्य, नैसर्गिक सौंदर्य. बघा कशा लाटा येत आहेत.
तो का ते लाईट हाऊस आहे. लाईट हाऊस तुम्हाला दिसतंय का? लाईट हाऊस ते हो का? लाईट हाऊस, लाईट हाऊस इथून दिसायचं नाही, पण ते लाईट हाऊस अंजलवेलच्या शॉर्टकट मार्गाने जात आहे. म्हणजे की तुम्हाला आता इथं दाभोळमध्ये तुम्हाला एक जेट्टी मिळेल, धोपावे. धोपावेमध्ये कडे जायचं, दाभोळमधून धोपावेकडे जायचं आणि धोपावेकडून गेलं ना असं इथून धो धोपावे असतंय तिथं. तिकडच्या बस स्टँडहून आलं की थोडं इकडं म्हणजे त्याच्या पुढे यायचं, पुढे आलं की लेफ्ट साईडला तुम्हाला ती जेट्टी मिळेल. तिथं तुम्हाला वीस वीस दहा रुपये तिकीट असेल. तिकीट काढल्यानंतर तुम्हाला तिथून असं जायचं आहे आणि असं सरळ जायचं. मग तिथून गेलं की गावात विचारायचं लाईट हाऊसचा मार्ग कुठे आहे, तिथं दिसेल बोर्ड लावलेला. बोर्ड लावलेला दिसला की असं जायचं. मग तुम्हाला तिथं एक समुद्र किनारा दिसेल, म्हणजे बीच बीच दिसेल. तिथून त्याला समजायचं अंजलवेल. अंजलवेलकडून सरळ वरी जायचं. वरी गेलं की सरळ तिथून तुम्हाला हे दिसेल, एक वळण दिसेल. ते तुम्हाला तिथून मध्ये जायचं आहे. मध्ये असा छोटासाच रस्ता आहे, वन वे आहे. मग तिथून मध्ये गेलं की सरळ जा, तुम्हाला मिळून जाईल लाईट हाऊस. इथे चला महागाव का इथं एक आम्ही हे जे पण दर्शन घेतो, हे ते इंगळाई देवीच्या पाठीमागे एक हे जे महादेव पिंड आहे, त्याचे दर्शन घेत आहोत. चला तर आमचे दर्शन झालेले आहे. हे बघा किती भारी. तुम्हाला जर हे इतके छान सौंदर्य पाहिजे असेल तर दाभोळला नक्कीच भेट द्या. मंदिर आहे हो का, बघा कसे फिश पकडत आहेत. ते बोट फिश पकडण्यासाठी आहे.
तर सर्वांनी लाईक आणि सबस्क्राईब आणि शेअर करू शकता आणि लिंक मध्ये जावा आणि तुम्हाला हे म्हणजे मॅपवर जावा, तसं पण मिळू शकते, नाहीतर दुसऱ्यांना सांगून पण मिळू शकते.
हं. आज आमचा एवढाच व्हिडिओ संपला. धन्यवाद.
ह्या गावात दरवेळी महोत्सव होते म्हणून ते दगड आहे.
आम्हाला एक माहिती मिळाली आहे, ह्या गावात दरवर्षी दरवर्षी ह्या ठिकाणी महोत्सव होतो, खूप छान असतो. ह्या गावाचा महोत्सव होतो इथं. बघितलं तर आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आजचा व्लॉग इथेच संपतो. धन्यवाद.